वर्षाचा दुसरा महिना म्हणजे फेब्रुवारी हा वृषभ राशीच्या लोकांसाठी फलदायी मानला जातोय. I T आणि मीडिया क्षेत्राशी संबंधित लोक नवीन प्रकल्प सुरू करू शकतात. फेब्रुवारीमध्ये तुम्ही मित्रांसोबत बाहेर जाऊ शकता. मुलाच्या यशाने मन प्रसन्न राहील. वृषभ राशीच्या लोकांसाठी फेब्रुवारी महिना व्यवसाय, आरोग्य, प्रेम आणि कौटुंबिक बाबतीत कसा राहील हे जाणून घेऊया. वृषभ राशीसाठी फेब्रुवारी दोन हजार पंचवीस हा महत्त्वाचा महिना असेल, ज्यामध्ये नवीन संधी आणि आव्हाने समोर येतील. या महिन्यात तुम्हाला तुमचे करिअर, प्रेमजीवन, आरोग्य आणि वैयक्तिक आयुष्यातील महत्त्वाचे निर्णय घ्यावे लागतील. वृषभ राशीच्या लोकांना आरोग्याची विशेष काळजी घ्यावी लागेल. याशिवाय तुम्हाला तुमच्या आर्थिक बाबतीत सावधगिरी बाळगावी लागेल आणि अनावश्यक खर्च टाळावा लागेल. या महिन्यात तुम्हाला तुमच्या नात्यांमध्ये संवेदनशीलतेने आणि समजूतदारपणाने काम करावे लागेल. कुटुंब आणि मित्रांसोबत वेळ घालवल्याने तुम्हाला मनशांती लाभेल. वृषभ राशीसाठी फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचे तपशीलवार कुंडली आणि काही महत्त्वाचे टिप्स जाणून घेऊया, ज्या तुम्हाला तुमच्या जीवनात यश आणि आनंद मिळवण्यात मदत करतील. आर्थिकदृष्ट्या हा काळ तुमच्यासाठी अनुकूल आहे, जिथे गुंतवणुकीचे फायदे मिळू शकतात आणि तुमची बचत वाढू शकते. तुमची मेहनत वाढेल आणि कुटुंबात तुमचा सन्मान वाढेल. तुम्ही इतरांसाठी प्रेरणा बनू शकता आणि त्यांना तुमच्या अनुभवातून शिकण्याची संधी देऊ शकता. नवीन कामाची योजना आखली जाईल आणि व्यवसायात नवीन संधी मिळू शकतात. हा तुमच्यासाठी आर्थिक समृद्धीचा आणि स्थिरतेचा काळ आहे, जिथे तुम्ही तुमचे स्वप्ने पूर्ण करू शकता. तुमच्या योजना आणि कल्पना गुप्त ठेवा आणि इतरांच्या मतांचा आदर करा. वाद आणि संघर्ष टाळण्याचा प्रयत्न करा, कारण यामुळे तुमचे नाते बिघडू शकते. लहान समस्यांना मोठे बनवू नका आणि भावनिकदृष्ट्या स्थिर राहण्याचा प्रयत्न करा. संबंध सुधारण्यासाठी प्रयत्न करा. इतरांशी चांगले संबंध निर्माण करण्याचा प्रयत्न करा. लक्षात ठेवा, सावधगिरीने आणि समजून घेऊन तुम्ही तुमचे आर्थिक आणि वैयक्तिक जीवन संतुलित ठेवू शकता. व्यावसायिक लोकांसाठी हा काळ नवीन करार आणि भागीदारीसाठी अनुकूल आहे. हे नवीन करार तुमच्या व्यवसायाला चालना देण्यासाठी मदत करतील. नवीन सौद्यांमध्ये दस्तऐवज काळजीपूर्वक वाचणे महत्त्वाचे आहे, जेणेकरून तुमचा कोणताही गैरसमज टाळता येईल. सर्जनशील क्षेत्रात काम करणाऱ्यांसाठी नवीन आणि मोठ्या संधी येणार आहेत. तुमचे उत्पन्न स्थिर राहील, परंतु खर्चाचा समतोल राखणे महत्त्वाचे आहे. नोकरदार लोकांसाठी हा सकारात्मक काळ आहे. त्यांना नवीन संधी आणि नवीन ओळख मिळू शकते. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्यांना यश मिळण्याची शक्यता आहे. तुमच्या ध्येयांवर लक्ष केंद्रित करा आणि तुमचे प्रयत्न वाढवा. हा काळ तुमच्यासाठी व्यावसायिक यश आणि नवीन संधी घेऊन आला आहे. वृषभ राशीच्या वैवाहिक जीवनात गोडवा आणि प्रेम राहील, पण छोट्या छोट्या गोष्टींवरून वाद टाळणे आवश्यक आहे. कुटुंबासोबत वेळ घालवल्याने नातेसंबंध मजबूत होतील आणि कुटुंबातील सदस्यांच्या मतांचा महत्त्व दिल्याने परस्पर समंजसपणा वाढेल.
प्रेमसंबंधांमध्ये आव्हानात्मक काळ असू शकतो, परंतु संयमाने आणि बोलण्याने समस्या सुटतील. मित्रांसोबत वेळ घालवल्याने तुम्हाला मानसिक शांती मिळेल आणि जीवनात संतुलन निर्माण होण्यास मदत होईल. आपले नाते मजबूत करण्यासाठी वेळ आणि मेहनत घ्या. यावेळी तुम्हाला तुमच्या आरोग्याची विशेष काळजी घ्यावी लागेल. जंक फूड खाणे टाळा, कारण ते तुमचे आरोग्य बिघडू शकते. सर्दी आणि खोकला यासारखे मोसमी आजार टाळण्यासाठी पारंपरिक उपचार घेणे चांगले. आपल्या आरोग्याला प्राधान्य द्या आणि निरोगी जीवनशैलीचा अवलंब करा. फेब्रुवारी दोन हजार पंचवीस वृषभ राशीच्या लोकांसाठी हा महिना अत्यंत फायदेशीर आणि प्रगतिकारक असेल. कुटुंबात भौतिक सुखसोयींमध्ये वाढ होईल. तुमचे वर्तन आणि व्यक्तिमत्व सुधारण्याचा प्रयत्न करा. आरोग्य चांगले राहील. छोट्या प्रवासाची शक्यता दिसत आहे. मनात आनंद राहील. कौटुंबिक जीवन चांगले राहील. तुमच्या पालकांचे विचार समजून घेण्याचा प्रयत्न करा. घरातील सर्वांचे सहकार्य मिळेल. आर्थिक बाबतीत यश मिळेल. भांडवल गुंतवू शकतो. तुम्हाला तुमच्या जबाबदाऱ्या पूर्ण करण्याची संधी मिळेल. भाऊ बहिणींशी चांगले वागावे लागेल. तुमचे धैर्य कमी होऊ देऊ नका. तुमचा सन्मान आणि प्रतिष्ठा लक्षात घेऊन सामाजिक जबाबदाऱ्या पार पाडा. विद्यार्थ्यांना अभ्यासाच्या क्षेत्रात काही अडथळे येतील. या महिन्यात तुमच्या आर्थिक संभावनांसाठी तारकांकडून खूप आनंद होत आहे. ज्ञान आणि आध्यात्मिक उंचीच्या अनेक प्रतिभासंपन्न लोकांसोबत सहवास केल्याने तुम्हाला केवळ भरीव लाभच मिळत नाही, तर संस्कृतीचा एक अत्यंत समाधानकारक परिणाम आणि उच्च आध्यात्मिक कामगिरीचा आस्वादही मिळेल. तुमच्यापैकी बहुतेक जण तुमचे कार्य धैर्याने करण्यास तयार असतील. या महिन्यात तुमच्या यशात याचाही मोठा हातभार लागेल. गुंतवणुकीसाठी आणि नवीन उपक्रम सुरू करण्यासाठी वातावरणही अनुकूल असेल आणि तुमच्याकडे अशी काही योजना असेल तर ती अंमलात आणण्याची हीच योग्य वेळ आहे. ग्रह तारे अनुकूल असल्यामुळे हा महिना तुमच्या शिक्षणाशी संबंधित प्रयत्न सुरळीतपणे पुढे जाईल. उच्च शिक्षणासाठी जाणाऱ्या लोकांना आवश्यक संधी तर मिळतीलच, शिवाय त्यांच्या क्षेत्रातही प्रगती होईल. कायदा, अभियांत्रिकी आणि वैद्यकीय विद्यार्थी चांगली कामगिरी करतील. कोणत्याही परिस्थितीत तुमच्यापैकी बहुतेकांना शीर्षस्थानी पोहोचण्यासाठी आवश्यक प्रेरणा मिळेल. तुमच्यापैकी बऱ्याच जणांची मानसिक स्थिती देखील असेल जी आत्मसात करते आणि शिकण्यास मोठ्या प्रमाणात सुलभ करते. स्पर्धा परीक्षांना बसणारे देखील मध्यम प्रयत्नाने त्यांचे ध्येय साध्य करू शकतील. तुमच्यापैकी काही जण एखाद्या पवित्र स्थळी यात्रेला जाऊ शकतात असे संकेत आहेत. तुमच्यापैकी काही जण अशा ठिकाणांना भेट देऊ शकतात जिथे पोहोचणे फार सोपे नाही, जसे की आमच्या काही मंदिरे ज्यापर्यंत पोहोचण्यासाठी लांब ट्रेक करावे लागतात. वृषभ राशीच्या लोकांना फेब्रुवारीमध्ये चांगली बातमी मिळू शकते. मानसन्मान मिळेल. नोकरी आणि व्यवसायात प्रगतीची संधी मिळू शकतात. आर्थिक लाभ होण्याचीही शक्यता आहे.